आता पाहूया पुढील बातमी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा ग्रीन म्युनिसिपल बॉण्ड मुंबई शेअर बाजारात सूचीबद्ध झाला. केवळ हरित वाहतूक प्रकल्पासाठीचा हा भारताचा पहिला म्युनिसिपल ग्रीन बॉण्ड आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्य सचिव सुजाता सौनिक उपस्थित होत्या. यातून राज्य सरकारवर आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर असलेला गुंतवणूकदारांचा विश्वास दिसून येतो, असं ते म्हणाले. भांडवली बाजारात प्रवेश मिळवून बॉण्ड सूचीबद्ध केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी अभिनंदन केलं. यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला 20 कोटी रुपयांचं प्रोत्साहनपर अनुदान केंद्र सरकारकडून मिळालंय, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बॉन्ड्समुळे या क्षेत्रातल्या हरित पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
दोन गोष्टी यात महत्वाच्या आहेत. ग्रीन बॉन्ड्स आहेत, त्यामुळे यातनं तयार होणारं इन्फ्रास्ट्रक्चर हेही ग्रीन आहे. ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये सस्टेनेबिलिटी वाढवणारं अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे. आणि बीइंग फर्स्ट, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला केंद्र सरकारच्या वतीनं 20 कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह यामध्ये प्राप्त झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही देखील एक अतिशय महत्त्वाची बाब आहे.
महाराष्ट्र.